नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी 2024च्या अर्थसंकल्पात महिलांकरता तसेच शेतकऱ्यांकरता विविध प्रकारच्या योजनांची इथे घोषणा केली. तर या घोषणांमध्ये एक महत्त्वाची योजना इथे आहे, ती म्हणजे mukhyamantri annapurna yojana. तर ही mukhyamantri annapurna yojana काय आहे, यामध्ये कोणकोणते लाभार्थी पात्र आहे, त्याचबरोबर या योजनेकरता तुम्हाला नोंदणी कशा प्रकारे करायची, अर्ज कशा प्रकारे करायचा, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशीच महत्त्वाची माहिती मी तुमच्याकरता इथे घेऊन येत असतो. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण समजून घेऊया mukhyamantri annapurna yojana नेमकी आहे का, यामध्ये कोणत्या लाभार्थ्यांना इथे लाभ मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, सद्यस्थितीत पेट्रोल, डिझेल आणि LPG gas यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे सामान्य नागरिकांना याचा मोठा फटका बसत आहे आणि याचं सोल्युशन, याचा उपाय म्हणून राज्य सरकारने एक मोठी योजना राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्या महिला दारिद्र्य रेषेखाली असतील, ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी राशन कार्ड असेल, तर अशा महिलांना आता प्रत्येक वर्षाला 3 LPG gas cylinder इथे फ्री मिळणार आहे. म्हणजेच 3 LPG gas सिलेंडरचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये हे सरकार जमा करणार आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे ही योजना आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेकरता इथे तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार आहे. तर बघा मित्रांनो, या योजनेकरता तुम्हाला सर्वप्रथम तुमचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे, त्यानंतर तुमचे बँक पासबुक असणे आवश्यक आहे आणि हे तुमचे बँक पासबुक तुमच्या आधार कार्डशी लिंक असणे तेवढेच आवश्यक आहे, कारण हे डायरेक्ट DBT मार्फत फंड तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होणार आहे. त्यामुळे बघा, तुमचे आधार कार्ड हे तुमच्या बँक अकाउंटशी लिंक असणे इथे आवश्यक आहे. त्यानंतर बघा, जे महिला या योजनेचा लाभ घेणार आहे तिचे वय हे 18 वर्षाच्या वर असले पाहिजे, ही एक कंडिशन आहे. आणि त्यानंतर बघा, ज्या महिलेला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे ती महाराष्ट्राची रहिवासी असणे आवश्यक आहे, म्हणजेच त्यांच्याकडे महाराष्ट्राचे डोमिसाईल म्हणजे अधिवास सर्टिफिकेट असणे इथे आवश्यक आहे. त्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे बघा, तुमच्याकडे राशन कार्ड असणे इथे आवश्यक आहे. आणि पाचवी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे गॅस सिलेंडर आधीपासूनच असले पाहिजे आणि तुमच्या नावावर तुमच्या गॅस सिलेंडरचे जे पासबुक असतात ते पासबुक सुद्धा इथे असले पाहिजे. या योजनेतून 56,16,000 कुटुंबांना या योजनेचा फायदा होणार आहे अशी माहिती राज्य सरकारद्वारे इथे मिळण्यात आलेली आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेकरता तुम्हाला इथे नोंदणी कशा प्रकारे करायची, अर्ज कशा प्रकारे करायचा. तर बघा मित्रांनो, याबाबतची माहिती सध्या अजूनपर्यंत ऑफिशियली देण्यात आलेली नाही आहे, पण पुढील 2 महिन्यातच याकरता एक ऑनलाईन पोर्टल लॉन्च केले जाईल आणि त्या वेबसाईटवर तुम्हाला इथे जे लाभार्थी आहेत त्यांचा हा फॉर्म भरावा लागेल आणि त्यानंतरच तुम्ही यामध्ये इथे पात्र व्हाल. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती आहे. या अर्थसंकल्पामध्ये विविध प्रकारच्या महिला तसेच शेतकऱ्यांकरता इथे योजना राबवण्यात आला, त्यापैकी ही एक योजना होती. आणि यानंतर दुसरी योजना मी तुम्हाला सांगितलेलीच आहे मित्रांनो, 2024च्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे सुद्धा ह्या योजनेसुद्धा घोषणा करण्यात आलेली आहे. तर ही योजना कशा प्रकारे आहे, कशा प्रकारे लाभार्थ्यांना याचा लाभ मिळेल याबाबत सुद्धा माहिती आपण आधीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर बघा स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. त्याचबरोबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही त्या व्हिडिओबद्दल संपूर्ण माहिती इथे चेक करून घ्या. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या सर्व परिवारांना, शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.